राष्ट्रसंत श्री गाडगे बाबांच्या एकशे एकोण एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त संत गाडगेबाबा यांची महाआरती करून अन्नपूर्णानगर पैठण शहरामध्ये जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याबद्दल विनम्र अभिवादन. प्रमुख पाहुणे उपस्थित श्री सोमनाथ शेठ परदेशी, राजूभाऊ गायकवाड, बंडूभाऊ आंधाळे, किशोरभाऊ तावरे, बनशी चावक, रशीदभाई शेख, अश्विनीताई लखमले, राधाकृष्ण जाधव, डॉक्टर भाऊसाहेब घोंगडे, सुरेश जाधव, शिवाजी तरटे, एकनाथ जाधव, गणेश ठोबळे, किरण मोरे, संजय मोरे, अरुण धोंडगे धोंगडे, अशोक धोंगडे, रुपेश लोंधे, रोहित चन्ने, हर्षवर्धन धोंगडे, सोमनाथ मोरे, रणसिंगे, चंदन जाधव, सोमनाथ जाधव, संतोष जाधव, आसाराम जाधव, राजेंद्र काशीद, मयूर शिरसाट, बाळासाहेब तरटे, फौजदार जाधव, राजेंद्र जाधव, सतीश आदमाने, कार्तिक धोंगडे, सुधीर आदमाने, गणेश आदमाने, दादासाहेब आदमाने, प्रसाद जाधव, जिजाबाई लोंधे, गंगाधर धोंगडे, अनिता जाधव, सुनी सुनंदा धोंगडे, आरती धोंगडे, सुरेखा तरटे, सोजरबाई तरटे, संगीता जाधव, कविता जाधव, शोभा जाधव, पूजा जाधव, जया आदमाने, राधिका आदमाने, कोमल तरटे, माधुरी लोंधे, अश्विनी लोंधे, मंदाबाई मोरे, सुनीता मोरे, रेणुका मोरे, वंदना मोरे, योगिता मोरे, शारदा मोरे, सुजाता मोरे, स्वाती मोरे, कालिंदाबाई जालिंद्रे, संध्या जाधव, उषा मोरे, संगीता इंगळे, अनिता लोंधे, गीता जाधव आदी महिला मंडळ व समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.